ही घटना आहे वडिलाच जसंपत्तीसाठी आपल्या मुलाने वडिलांना संपवलं. संदीप. सोलापूर जिल्ह्यातील रामपूर गावातील दत्तात्रय चौधरी याचे दोन मुले संदीप आणि अजय. गावकडं सकाळ होताच कोंबड्याचा आरव सुरू व्हायचा. शेतावरून येणाऱ्या गंधाने आणि सकाळच्या धुक्याने वातावरण भारून जायचं. असं हे साधं पण कष्टाळू जीवन होतं दत्तात्रय चौधरींचं. वयाने 55 ओलांडलं होतं, तरी अंगातली ताकद अजूनही पक्की होती. रोज सकाळी 5 वाजता उठून शेतावर जाणं, बैलांना पाणी घालणं, कामगारांबरोबर राबणं हीच त्यांची दिनचर्या होती. दत्तात्रय स्वभावाने फार शांत होते. गावातला प्रत्येकजण त्यांना आदराने दत्ता काका म्हणून हाक मारायचा, कारण आयुष्यभर कष्ट करून त्यांनी आपलं घर उभं केलं होतं. 2 एकर शेती त्यांनी आई बाबांकडून वारसा म्हणून घेतली होती, पण स्वतःच्या घामाने, कष्टाने त्यात अजून जमीन विकत घेतली. हळूहळू 4 एकरांचं शेत त्यांच्याकडे आलं. गावकरी म्हणायचे, हा माणूस जन्माला कामासाठीच आला आहे. पण दत्तात्रयांचं आयुष्य इतकं सुखकर नव्हतं. बायको कमला फारच लवकर गेली. ती गेल्यावर घरात मोठा रिकामेपणा आला. दोन मुलं संदीप आणि अजय तेव्हाच शाळेत शिकत होते. आईचं मायेचं छत्र हरपलं, पण वडिलांनी आईची आणि बापाची दोन्ही जबाबदारी निभावली. मुलांना शिकवणं, खाऊ पिऊ घालणं, शाळेत पाठवणं हे सगळं त्यांनी काटकसरीत केलं. संदीप मोठा, अभ्यासात बरा होता. 10वीपर्यंत शिकला आणि पुढं कॉलेजमध्ये गेला. अजय मात्र शाळेतूनच थोडा सुस्त, अभ्यासाकडे लक्ष न देता मित्रांमध्ये भटकणारा. तरीही वडिलांनी दोघांवरही सारखं प्रेम केलं. कॉलेजच्या दिवसांत संदीप थोडा बदलला. शहरात राहायला लागला. तिथल्या वातावरणाने त्याचा विचार बदलला. तो म्हणू लागला, बाबा, हे गावातलं जीवन आता टिकणार नाही. शहरात मोठ्या जागा घेतल्या की पैसा ओघाने येईल. दत्तात्रय मात्र त्याला नेहमी समजवायचे, अरे संदीपा, जमीन हीच खरी संपत्ती आहे. आज शेतातून धान्य आलं तर उद्याची पोटभर भाकरी नक्की. पैसा आला गेला, पण जमीन टिकली पाहिजे. अजय शाळा संपल्यावर बाबांसोबत शेतात काम करायचा, पण त्याचा स्वभाव थोडा बेजबाबदार. गावातल्या दारूच्या गुत्त्यावर त्याचं अधूनमधून जाणं व्हायचं. तरी वडील त्याला वारंवार ओढायचे, अज्या, काम कर, जमीन हीच खरी संपत्ती आहे. दारूने घराचं नुकसान होतं. हळूहळू काळ सरला. संदीपचं शिक्षण पूर्ण झालं. त्याचं लग्न लावलं. गावातलीच मुलगी सरिता, शिकलेली, साधी, सुशील. पण ती आली तेव्हापासून घरात थोडंफार बदलायला लागलं. सरिता थोडी पुढारलेल्या विचारांची होती. तिला वाटायचं की दत्तात्रयांनी आता घरचे व्यवहार मुलांना सोपवले पाहिजेत. पण दत्तात्रय म्हणायचे, अजून माझ्या हातात ताकद आहे. मी आहे तोवर जमीन माझ्या नावावरच राहील. अजयचंही लग्न झालं. त्याला सुनीता नावाची मुलगी मिळाली. तिचा स्वभाव थोडा वेगळा, जरा टोकाचा.
तिला पैशाचं जास्त आकर्षण. त्यामुळे दोन्ही सुनबाईंच्या बोलण्यातून घरात हलक्या चिघळत्या चर्चा सुरू व्हायच्या. घरात जेवताना नेहमी एक प्रश्न यायचाच, संपत्तीचा वाटा कधी होणार? संदीप म्हणायचा, बाबा, आता आम्हालाही संसार उभारायचाय, वाटा करून द्या, आम्ही आमच्या घरात राहू. अजय म्हणायचा, हो बाबा, आम्हालाही हक्क आहे, तुम्ही सारं काही स्वतःकडेच धरून ठेवता. पण दत्तात्रय शांतपणे उत्तर द्यायचे, तुम्ही दोघं अजून लहान आहात, अनुभव नाही, शेताची जबाबदारी मोठी असते. मी आहे तोवर माझ्या हातात ठेवा, माझ्यानंतर आपोआप तुमचंच होईल. हे ऐकून मुलं नाराज व्हायची. सुनबाई सुद्धा पतींना कुरवाळत म्हणायच्या, तुमचे बाबा खूप हट्टी आहेत, आयुष्यभर त्यांनाच सगळं हवं आहे का? आमचं काय? हळूहळू हा विषय घरात वादाचं बीज ठरू लागला. कधी छोट्या गोष्टींवरून तर कधी थेट शेतावरून. गावकरी अनेकदा बोलायचे, दत्ता काका खूप चांगले आहेत, पण लेकरांना लोभ लागला आहे, दिवस वाईट आहे. दत्तात्रय मात्र हे सगळं शांतपणे सहन करायचे. त्यांना वाटायचं, कधीतरी माझी मुलं समजून घेतील. गावात पावसाळ्याची चाहूल लागली होती. शेतावर काम सुरू होतं. वडील दत्तात्रय रोजप्रमाणे बैलांना घेऊन शेतात गेले होते. हातात खुरपे, पायात चिखल, चेहऱ्यावर मेहनतीचा घाम, ही त्यांची ओळखच होती. पण घरात मात्र वातावरण तणावपूर्ण होतं. मोठा मुलगा संदीप, त्याची बायको सरिता आणि धाकटा अजय, सुनीता सगळेच नाराज होते. गेल्या काही महिन्यांत संपत्तीच्या वाटणीवरून रोज वाद व्हायला लागले होते. एक दिवस तर संदीपने थेट बाबांना सामोरं जात विचारलं, बाबा, किती दिवस अजून आम्हाला थांबायचं? आमचं लग्न झालंय, संसार वाढलाय. आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी आमच्याही नावावर मालमत्ता पाहिजे. का तुम्ही सारं काही स्वतःकडेच धरून ठेवणार? दत्तात्रय रागावत नव्हते, पण त्यांचा आवाज ठाम होता. मी आयुष्यभर घाम गाळून ही शेती उभी केली आहे. माझ्या हातात ताकद आहे तोवर ही जमीन मी कुणालाही देणार नाही. मी मेल्यावर तुमचंच होईल, पण तोवर सगळं माझं आहे. लक्षात ठेवा, जमीन ही खेळणं नाही, ती आईसमान आहे. हे ऐकून मुलं अधिकच चिडली. सुनबाई आपल्या पतींना कुरवत म्हणायच्या, तुमचे बाबा फार हट्टी आहेत, तुम्हीच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर आयुष्यभर त्यांच्याच दयेवर राहावं लागेल. संध्याकाळी घरात बसल्या बसल्या पुन्हा मोठा वाद झाला. संदीप म्हणाला, बाबा, जर तुम्ही वाटा करून देत नसाल तर मग आम्हालाही वेगळं राहावं लागेल. दत्तात्रय शांतपणे उत्तरले, रहा वेगळं, पण शेत माझं आहे, त्याचा हिशोब मीच बघणार. या शब्दांनी संदीपचा संताप उसळला. अजयही मोठ्या भावाच्या बाजूला उभा राहिला. गावात सगळ्यांना याची चाहूल लागली, पण कुणीही थेट हस्तक्षेप करायला तयार नव्हतं.
कारण दत्तात्रय ठाम होते आणि मुलं अधिक लोभी. एक दिवस सकाळीच मोठं भांडण झालं. दत्तात्रय शेतात नांगरणी करत होते. संदीपने मागून येऊन बाबांशी वाद सुरू केला. किती दिवस आम्हाला मूर्ख बनवणार? आमच्या डोळ्यांसमोर सगळी संपत्ती आहे, पण हक्क मिळत नाही. आज निर्णय द्या. दत्तात्रय थकल्या आवाजात म्हणाले, निर्णय मी सांगितलाय. मी आहे तोवर जमीन माझीच राहील. इतक्यात संदीपचा संयम सुटला. रागाच्या भरात त्याने शेतात पडलेली कुऱ्हाडी उचलली आणि जोरात बाबांच्या डोक्यावर वार केला. पहिल्या वारानेच दत्तात्रय खाली कोसळले. चेहऱ्यावर अजूनही शांतपणा, पण शरीर रक्ताने माखलेलं. अजयने थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, उलट घाबरून बाजूला सरकला. गावात बातमी पसरली. दत्ता काकांना त्यांच्या स्वतःच्या लेकराने संपवलं. लोक धावत आले. कुणी त्यांना वाचवायचा प्रयत्न केला, पण तोवर उशीर झाला होता. गाव हादरलं. सगळ्यांच्या तोंडून एकच वाक्य निघालं, ज्याने संसार उभा केला त्याचं लेकर त्याचा घातक बनलं. पोलीस लगेच पोहोचले. घटनास्थळावर रक्ताने माखलेली कुऱ्हाडी मिळाली. शेजाऱ्यांच्या बयानात स्पष्ट झालं, भांडण झालं होतं आणि संदीपने रागाच्या भरात खून केला. अजयलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं, कारण त्याने थांबवण्याचा प्रयत्न केला नव्हता. चौकशीदरम्यान संदीप काही काळ गप्प राहिला, पण शेवटी कबुली दिली. हो, मीच केलं. बाबा हट्टी होते. आम्हाला काहीच मिळत नव्हतं, म्हणून राग आला आणि मी केलं. पोलिसांनी संदीपला बेड्या ठोकल्या. गावकरी न्यायालयात साक्ष देण्यासाठी उभे राहिले. न्यायालयीन प्रक्रियेनंतर संदीपला जन्मठेप झाली. अजय निर्दोष सुटला, पण गावात लोक त्यालाही दोष देऊ लागले. भावाने मारलं, पण तू थांबवू शकत होतास. गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. दत्ता काका किती कष्टाळू, साधे माणूस, आयुष्यभर मुलांसाठी जगले. पण शेवटी त्याच मुलांनी त्यांना संपवलं. जमीन, पैसा हे सगळं राहणार इथेच, पण वडिलांचं मोल कुठं मिळणार? ही घटना गावासाठी मोठा धडा ठरली. अनेकांनी आपल्या लेकरांना शिकवलं, लोभ हा नाशाचा मूळ आहे. वडिलांच्या आयुष्याचं पायाभूत कारण म्हणजे त्याग आणि कष्ट. त्यांची जमीन, त्यांची संपत्ती, त्यांच्याच आशीर्वादाने संसार चालतो. पण लोभाने डोळे झाकले की संसार उद्ध्वस्त होतो. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.